नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शासनाने दिलेल्या आदेशानुसार पीक नुकसानीचे पंचनामे करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. मित्रांनो, मात्र यात एक गंभीर बाब या ठिकाणी समोर आलेली आहे, ती म्हणजे तालुकानिहाय ठरवून एखाद्या पिकाचेच जास्त नुकसान दाखविण्याचा प्रकार पंचनामे करताना दिसून येत आहे, तर बाकी पिकांचे कमी नुकसान दाखवल्या जात आहे. यामुळे पंचनामे करताना शेतकऱ्यांना कमी भरपाई द्यावी लागेल अशा प्रकारचेच पंचनामे महसूल विभागाकडून केल्या जात असल्याचे आरोप या ठिकाणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मित्रांनो, आता नुकसान भरपाई शासनाकडून कशी दिल्या जाते याबाबत आधी या ठिकाणी आपण माहिती पाहूयात. शेतकऱ्यांना दिल्या जाणारी नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या पिकाचे किती टक्के नुकसान झाले यावर ठरते. याकरिता NDRFच्या निकषानुसार पंचनाम्यात जर 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान दाखवले असेल तर कोरडवाहू शेती असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये तर बागायतीकरिता 17,000 रुपये दिल्या जातात. एकरी हिशोब बघितला तर कोरडवाहूकरिता एकरी 3,400 रुपये तर बागायतीकरिता 6,800 रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई दिल्या जाते. तसेच कमीत कमी कोरडवाहू पिकांसाठी किमान 1,000 रुपये तर बागायती पिकांसाठी किमान 2,000 रुपये भरपाई देण्याची तरतूद केलेली आहे. म्हणजेच काय, तर पीक नुकसानीच्या पंचनाम्यात 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झाल्याचे क्षेत्र किती नोंदविले गेले यावरून शेतकऱ्यांना किती रक्कम मदत म्हणून मिळणार हे अवलंबून आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी एक विशेष बाब म्हणजे पीक नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश हे फक्त खरीप हंगामातील पिकांकरिताचे दिलेले आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे रब्बी हंगामातील पिके जसे की हरभरा, गहू, ज्वारी या पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मात्र रब्बी हंगामातील या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेशच नसल्याचे तसेच पावसाचा फटका रब्बी पिकांना कमी बसल्याचे प्रशासनाकडून सांगितले जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत काय तर मदतीच्या नावाखाली फक्त शेतकऱ्यांच्या तोंडाला शासनाकडून यावेळी सुद्धा पानेच पुसली जाणार असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.